नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जी केचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या प्रश्नांकडे वळू. शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर केला? तर त्याचं उत्तर आहे रायगड, ऑप्शन बी. महाराष्ट्रातील कोणते शहर साखर उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? तर याचं उत्तर आहे सोलापूर. सोलापूर हे शहर साखर उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. तर चला नेक्स्ट प्रश्न पाहू. शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? तर शिवाजी महाराजा महाराज यांचे गुरु संत रामदास स्वामी हे होते. महाराष्ट्राच्या कोणत्या शहराला वाईन कॅपिटल ऑफ इंडिया म्हटले जाते? तर याचं उत्तर आहे नाशिक. नाशिक या शहरास वाईन कॅपिटल ऑफ इंडिया असे म्हटले जाते. संविधान सभेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व कोणी केले? तर याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कोणत्या शहरात आहे? तर याचं उत्तर आहे पुणे. पुणे या शहरात आहे नॅशनल केमिकल लॅबोरेटरी. कोणत्या किल्ल्याला गडाचा राजा म्हणतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए राय राजगड नाही नाही रायगड. महाराष्ट्राच्या संयुक्त संयुक्त महाराष्ट्र आंदोलन कोणत्या वर्षी यशस्वी झाला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे साठ. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर याचं उत्तर आहे अहमदनगर. हे तर सर्वांनाच माहीत पाहिजे. तर चला नेक्स्ट प्रश्नाकडे वळू. महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई शहर. धन्यवाद.